सर्वांना नमस्कार. आज भाऊबीज म्हणजे भाऊ आणि बहीण यांच्या नात्याला अजून वृद्धिंगत करणारा आजचा हा सण, आजचा हा उत्सव. बहीण भावाला ओवाळते, ओवाळत असताना त्या भाऊरायाचं आयुष्य वाढावं, त्या भाऊ भाऊरायाला धनसंपदा मिळावी, ऐश्वर्य, त्यासोबतच दीर्घ आयुष्य लाभावं, निरोगीमयी आयुष्य लाभावं, या पवित्र भावना आणि यातून ती ओवाळत असते. आणि ओवाळल्यानंतर भाऊ सुद्धा त्या बहिणीला तेवढंच प्रेमाने तिच्या रक्षणाचं वचन देतो. आणि अशी ही भाऊबीज पिढ्यानपिढ्या शेकडो वर्षापासून सुरू आहे. पण आज एकविसाव्या शतकातील जर आपण परिस्थिती पाहिली तर खरंच अशी प्रेमळ आपुलकीची भाऊबीज होत असतानाच काही आमच्या समोर जेव्हा अनेक उदाहरणं येतात की अगदी संपत्तीमध्ये वाटा घेण्यासाठी बहीण भावामधले संघर्ष, कोर्ट कचेऱ्या, एवढंच काय भावाच्या अंत्यविधीला सुद्धा बहिणीने येऊ नये अशा पद्धतीच्या द्वेषात्मक ज्या काही भावना आहेत या आजच्या दिवशी पाहिल्या की खरंच हीच आहे का भाऊबीज, याला भाऊबीज म्हणायचं का, आणि अशा पद्धतीची भाऊबीज असते का, असे असंख्य प्रश्न हे मनामध्ये येत असतात. ज्यांना बहीण नाही त्यांच्या भावना निश्चितच अजून तीव्र होतात, पण आहेत ते भाऊ बहीण हे प्रेमाने राहत असतील, चांगले राहत असतील तर त्याकडे पाहिल्यानंतर मात्र प्रत्येकाला हेवा वाटावा असं हे नातं आजच्या दिनी जपल्या जावं या अपेक्षा निश्चितच या सणाच्या खऱ्या अर्थाने आहेत. आणि मग पूर्वीची जेव्हा आपण काही बहीण भावाच्या आदर्शयुक्त जोड्या पाहतो ज्यांनी समाजाला, राष्ट्राला प्रेरणा दिली. अगदी महाभारत काळामध्ये जर आपण पाहिलं, कृष्ण आणि द्रौपदीचं बहीण भावाचं नातं घ्या. द्रौपदी जेव्हा संकटामध्ये होती तेव्हा तिनं भावाला बोलवलेलं नाही, म्हणजे जेव्हा ती संकटात होती त्यावेळेस तिने वडिलाला हाक मारली नाही, त्यावेळेस अजून कोणाला हाक मारली नाही, तर या संकटामध्ये माझ्या म्हणजे माझं रक्षण करणारा माझा भाऊच आहे म्हणून ती कृष्णालाच हाक मारते. कृष्ण त्या संकटामध्ये धावून जातो आणि बहिणीची इज्जत खऱ्या अर्थाने वाचवतो, तिचा गौरव करतो, सन्मान करतो. हे बहीण भावाचं नातं. बाराव्या शतकामध्ये महात्मा बसवण्णाला जात वर्ग विरहित कल्याणकारी राज्य निर्मितीचं जे स्वप्न दिलं, जे ध्येय दिलं, ती अक्का नागाई. आणि नुसतं स्वप्न दिलं नाही तर ते स्वप्न पूर्ण होईपर्यंत आपल्या भावाच्या सोबत खंबीरपणे सुखदुःखामध्ये उभा टाकली ती अक्का नागाई. आणि बसवण्णांनी सुद्धा तशा पद्धतीनं आपल्या बहिणीवर प्रेम केलं. हा इतिहास जेव्हा आपण पाहतो तेव्हा एकविसाव्या शतकातल्या बहीण भावाला अशा पद्धतीचा इतिहास कळला पाहिजे, त्यातून खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळू शकते. जेव्हा बसवण्णा कुडल संगमकडे निघाले तेव्हा अक्का नागाई अगदी शेवटच्या क्षणाला सुद्धा प्रेरणा देताना म्हणते की बसवण्णा, तुम्ही कुडल संगमला जात असताना पुढचं सगळं त्यांचं ठरलेले ध्येय धोरण आहेत आणि वचनाचं रक्षण मात्र करण्यासाठी अक्का नागाई हातामध्ये तलवार घेते. आपल्या भावाचं जे काही ध्येय कार्य आहे ते पूर्णत्वाला जावं यासाठी हातात तलवार घेणारी ती बहीण. आज एकविसाव्या शतकामध्ये जेव्हा आपण बहीण भावामधला हा संघर्ष पाहतो, तो संपत्तीसाठी असेल, तो वेगवेगळ्या कारणासाठी असेल, त्या संघर्षाला कुठेतरी आपल्याला थांबवता येतं. ते कधी? जेव्हा आपण इतिहासामध्ये होऊन गेलेल्या वास्तवामधल्या या आदर्श बहीण भावाच्या जोड्या पाहिल्या की ज्ञानेश्वर मुक्ताईचं तसंच नातं होतं. जेव्हा ज्ञानेश्वर एक वेळेस रागात आले, त्यांना कोणी भिक्षा दिली नाही, अपमान मात्र सगळ्यांनीच केला, म्हणून ते स्वतःला कोंडून घेतात, ताटी लावून घेतात. सर्वांनी आवाज दिला, ज्ञानेश्वरांनी ताटी काढली नाही. परंतु जेव्हा ज्ञानदेवाची बहीण पुढे येते आणि मुक्ताई म्हणते ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटीचे अभंग जेव्हा आपण वाचतो तेव्हा त्या अभंगातून कळतं आपल्याला बहीण भावाचं नातं कसं असतं. बहिणीनं सुखामध्ये भावासोबत खऱ्या अर्थाने आपलं आयुष्य व्यतीत करताना दुःखामध्ये सुद्धा तेवढीच खंबीर साथ द्यावी, असे बहीण भाऊ आदर्शयुक्त बहीण भाऊ असतात, प्रेरणादायी बहीण भाऊ असतात. सोळाव्या शतकामध्ये सुद्धा जेव्हा संपूर्ण दिग्विजय दक्षिणेकडचा करून शिवाजी महाराज येत असतात, येत असताना मात्र त्यांच्याच एका सरदारांनी सावित्री देसाई नावाच्या स्त्रीसोबत गैरवर्तन केलं. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी सावित्री देसाईला बहिणीचा सन्मान म्हणून साडी चोळीच्या बदल्यामध्ये प्रदेश त्यांना दिला, त्यांची गडी सुरक्षित ठेवली आणि ह्यांचं एक प्रतीक म्हणून याची एक आठवण आणि येणाऱ्या भाऊ बहीण यांनी सुद्धा आमचा भाऊ बहीण म्हणून प्रेरणा घ्यावी म्हणून सावित्री देसाईनं छत्रपती शिवाजी महाराजांचं जिवंतपणी दगडी शिल्प बनवलेलं आहे. हे बहीण भाऊ अशा पद्धतीच्या बहीण भावाचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भारतामध्ये सगळ्या बहीण भावाला आजच्या दिनी कळकळीचं सांगणं आहे की मानवी जीवन जगत असताना या नात्याला जपत असताना आपण हे नाते अजून घट्ट व्हावेत, वृद्धिंगत व्हावेत, या नात्यामध्ये प्रेम निर्माण व्हावं, आपुलकी निर्माण व्हावी, या नात्यामध्ये नितांत अशी काळजीची भावना असली पाहिजे. आणि अशी काळजीची भावना बहीण भावाने दोघांनीही दोघांकडूनही जर घेतली तर हे नातं अजून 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 अति उच्च पदावर जाऊ शकतं. असं हे प्रांजळ नातं सर्व बहीण भावांनी जपावं अशा आजच्या दिनी भाऊबीजेनिमित्त बहीण भावांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा.